मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी दोन दिवसासाठी इकडे माहेरी आलेली आहे. माझ्या छोट्या भावाकडे लग्न होतं, तर लग्नानिमित्त मी आईकडे भावाकडे आली आहे दोन दिवस राहायला. तर म्हटलं चला आज आपण आहे ना इकडं भावाचं घर दाखवते तुम्हाला आणि त्याचे शेतामध्ये राहतो तर आजूबाजूची शेती दाखवते. तर हा हे आहे त्याचं छोटंसं गार्डन. इथं झोपाळा आहे, हे छोटंसं गार्डन त्याने बनवलेलं आहे. इथे असं फुलं पण ठेवलेली आहेत बघा, अं, कुंड्या ठेवलेल्या आहेत छान छान. हे ना पिवळं गुलाबाचं झाड आहे, पण आता ही गुलाबं येऊन त्याला सुकली सगळी. आंब्याचे आहेत. हा काल आले. आणि हे सगळं आपण किती हिरवगार आहे एकदम. आणि मस्त संध्याकाळच्या वेळेला खूप छान वाटतं इथे बसायला. छोटंसं गार्डन त्याने बनवलंय. मी तुम्हाला आजूबाजूचा सगळा परिसर त्याचा फिरून दाखवते. हे आपलं गेट, आता इथून एंट्री. हे म्हणजे संगमनेरमध्ये राहायला, संगमनेर पासून एक छोटं खेडं गाव आहे, तिथे राहतोय. हा आपल्या शेताच्या शेतातून असा रस्ता हा सरळ जातो. ओढा आहे हा, ऍक्च्युली ओढा आहे, पण ओढ्याला कधीच पाणी नसतं. ह्या <laughs> ओढ्याला कधी पावसाळ्यात ना कधीतरी पाणी येतं. पावसाळ्यामध्ये थोडंसं पाणी असतं, ते पण जास्त पाऊस झाला तर, नाहीतर पाऊस इकडे पाऊस खूप कमी होतो आणि ऊन कडक. तर हे बघा आता ही झाडं गेट गेट पण ही आपल्या सफेद गुलाबाची झाडं आहेत आणि हे नारळाचं झाड आहे. त्या आजूबाजूचा परिसर बघा किती छान. हा बंगला, भावाचा हा बंगला आहे. कसं वाटलं तुम्ही मला सांगा. अगदी आता म्हणजे दहा साडे दहा वाजलेत, कडक ऊन पडलेले आहे. आणि हे आजूबाजूचा सगळा परिसर आपला अंगण आहे. हे अंगण आहे, अंगणामधलं दाखवते मी. हे इकडे आहे ना ही गाडी आहे, हे पारिजातकाचं झाड आहे आणि हे दोन नारळाचे झाड आहेत. आता तुम्हाला कोंबड्याचा खुराडा <laughs> आणि ते गायांचा गोठा. हे तुळशी वृंदावन आहे इथे, हे तुळशी वृंदावन आहे बंगल्याच्या पुढे बघा. इकडे लिंबाचं झाड आहे. हे अंगण मोठं अंगण आहे. हे समोरचं आपलं गेट.
आता हे इकडे आपण पाठीमागे हे कोंबड्यांचा खुराडा येत आहे, ते चूल आहे बाहेर, इथे जेवण बनवते आई. आई वहिनी इथे स्वयंपाक करतात, संध्याकाळी करतात. आता दुपारी सकाळी ल लवकर करून घेतात कारण की ऊन खूप येतं ना. कोंबड्या आहेत ह्या सगळ्या, कोंबड्यांचा खुराडा हे बघा. आणि हे ह्या ज्या बॅगा भरलेल्या आहेत ना, तर ह्याला काय बोलतात, काय बोलतात हा, मुरघास, मुरघास बोलतात त्याला.
मुरगा मुरगा मुरगा
हा आहे ना मक्या मक्याचा
ताट, मकाचे ताटा.
मक्याच्या ताटापासून तो बनवतात असं, म्हणजे बारीक करतात एकदम. ते बारीक करण्याचं मशीन पण मी तुम्हाला दाखवते.
मशीन दाखव, मशीन दाखव, मशीन
हम्म हा जॉनी आहे, जॉनी जॉनी हा काय लगेच आता भाकरी खातोय जॉनी. हा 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 धावतोय. <laughs> आणि हे बघा हा घास आहे.
मशीन दाखव, मुरघास तयार करतो मशीन.
हा हे बघा, हे ह्याच्यात आहे ना, हे मशीन आहे. हे मशीन मध्ये ते बारीक करतात. आता हे जे ह्या बॅगा ज्या भरल्यात ना ते दाखवते. हे आहे ना, हे सगळं बारीक करतात, ह्याच्यातून बारीक होते बघा हे. हा एवढं बारीक होतं. नंतर ह्याच्यामध्ये मीठ मीठ टाकून मग ते पूर्ण असं दाबून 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 त्या बॅगा भरतात.
आणि गायला खायला
हा आणि हे गायांचं खाद्य मग गायांना हे टाकतात. म्हणजे गाय ना पूर्ण खातात. मग ते कसं जर आपण ऊस टाकला, कडवळ टाकलं तर ती ताटं तशीच राहतात ना. तसं न होत करता हे असं बारीक करून टाकलं ना ते पूर्ण खाल्लं जातं.
ते दा- दाखव ना माझा भाऊ.
हा तो टाकतोय. हा छोटा भाऊ आहे माझा, तो बघतोय गायांचं सगळं. हे बघा. आता तो टाकतोय. आणि हे हे मशीन हे ना मी चालू केलं ना तर तुम्हाला दाखवेल मी कसं ते चालू करून कसं ते इकडून टाकतात आणि इकडून असं बाहेर पडतं हे सगळं चारा.
तिकडे जातो ते गाय बी दाखव.
हा तर हे आपलं असं आहे घर.
डाळिंबाची शेती.
आणि हे <laughs> हे आपला हा गोठा. आणि हे हे माझे दाजी आहेत, बहिणीचे मिस्टर आहे. नमस्कार दाजी.
नमस्कार.
<laughs> मी आप आम्ही म्हणजे एकत्र येतो, आल्याच्या नंतर दोन तीन दिवस सगळे एकत्र असे राहतो. हे बघा आता हे या गेटमधून बाहेर जायचं आणि तिकडे आपलं शेती आहे ती दाखवते. चला तर आता मी तुम्हाला बाहेर जाऊन शेती दाखवते.